कशा आहात? तर चाललो या.
आम्ही चाललोय फिरायला.
हो.
कुठं कुठं चाललोय? आम्ही चाललोय मालवण, रत्नागिरी, म्हणजे कोकण पट्टा, तिकडे गणपतीपुळे, पुन्हा तसंच मोर गोव्याला पण जाणार आहे आम्ही. आणि आम्ही दोघंच निघालोय आणि जवळपास ना 4 ते 5 दिवसाची आमची ट्रिप आहे दोघांची. मस्तपैकी फुल एन्जॉय करायचा. आता घरनं अश्विनीने साडी घातली, पण अश्विनी म्हणलं मोर गेले आपले शॉर्ट कपडे घाल मस्तपैकी.
हो, तुम्हाला.
नाही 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 नाही, मस्तपैकी मग अश्विनी छान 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 कपडे घालणार बारकी. मस्तपैकी आम्ही बीचवर जाणार, मग आम्ही लय फोटो काढणार, व्हिडिओ काढणार मस्त मस्त. हा, आम्ही म्हणजे आता एन्जॉयच करायला निघाले म्हणलं काय शेवटी काय खरं सांगितलं म्हणून काय होते. पुन्हा व्हिडिओ आले होते म्हणते की आम्हाला का खोटं बोलला, असं व्हायला नको मित्रांनो. चल म्हणलं लॉंग ड्राईव्हला जाऊ, मस्तपैकी तुला फिरून आणतो, मस्तपैकी एन्जॉय करू. हा, आणखी काय?
चला, त्यांचे लॉंग ड्राईव्ह बघू आपण.
लॉंग ड्राईव्ह.
कुठं कुठं नेतात ते पण बघू. बघूया कुठं कुठं नेताय आणि काय काय शॉपिंग करताय आणि कुठल्या कुठल्या बीचवर जातोय आता पुढे व्हिडिओत बघूया आपण.
बघूया आपण. लय बीच आहेत मित्रांनो.
हा, लय beach.
गोव्यामध्ये जवळपास 24 बीच आहेत. आणि जाताना तारकली बिलकली, तारकली एक बीच आहे. पण आणखी ही लय काय काय सांगू तुम्हाला मित्रांनो, कुठं कुठं जाणार आहे आम्ही सांगू शकत नाही, एवढ्या जागेवर जाणार आहे. पण असं त्या कसं एन्जॉय पण केला पाहिजे जीवनामध्ये.
8-10 दिवस जायचंय का तिथं?
नाही, 5-6 दिवस जायचो आम्ही, जास्त दिवस नाही.
5-6 दिवस जायचंय, बरं.
हा, पोरं ठेवली घरीच, काय सारखी पोरांना घेऊन जायचं.
कधी नेलंय पोरांना?
अगं नेतोच की इकडं तिकडे. मग आज म्हटलं चल जरा एन्जॉय करू, फिरून येऊ, मस्तपैकी ऐश करू, दुसरं तिसरं काय नाही. म्हणून आम्ही आता निघालोय मस्तपैकी. आलो 5-6 दिवसात येईन माघार, रिटर्न येईन आम्ही. ह्या गोष्टीवर म्हणलं असाच एक मस्तपैकी काढा व्हिडिओ. तर आहे ना, तर मोर बघा आता बीच येणार आहे थोड्या वेळात, बघा आणि लगेच सांगा.
हायवे लागलाय पण अजून एक बी बीच नाही आला.
आला आला, एक बीच आला.
आला बाई.
आला आला.
कुठे?
हे बघ, बीचच आहे की सोनाई आली.
सोनाई कंपनी आली इकडं.
हा.
हा बीच आहे का?
हा बीच आहे हा.
बर.
बीच आहे पोरं, तुला काय करायचं?
सोनाई कंपनी, दूध दूध डेअरीची कंपनी आहे.
लय बीच आहे.
हा.
लय बीच आहे म्हणा.
लय बीच आहे.
हा, असं.
तर मग आम्ही काय फिरायला आलो नव्हतो होय अश्विनी?
नाही नाही.
हा, आम्ही काय फिरायला आलो नव्हतो, आम्ही आलतो लाटीचं सामान न्यायला, वायरी न्यायला आलतो मित्रांनो, वायरी आणि बटणं. तर इंदापूरमधनं ह्यांचं नाव देवकर, ते नाव काय?
देवकर.
देवकर, देवकर.
महेश देवकर.
महेश देवकर.
सुमन इलेक्ट्रिकल.
हां, तर ह्यांचं इंदापूरमध्ये दुकान आहे आणि एकदम होलसेलमध्ये, म्हणजे कसं बारामती सोडून मी इंदापूरला आलोय, का आलोय? कारण की एकदम होलसेलमध्ये आणि रेट एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे मी इथं इंदापूरमध्ये आलो आणि म्हटलं घेऊन जावं, कारण की आमच्या इकडे सगळी जवळपास येतात आहे ना. म्हणजे आमच्या इथला फिटर म्हणजे माझा चुलत भाऊ आहे, लाईटीची कामं करतो, ते काय करतो इथनं सगळं मटेरियल घेऊन जातो आणि भरपूर बंगल्याच्या फिटिंगला केलं आहे ना.
हो, आतापर्यंत भरपूर साहित्य दिलंय आपण.
तर हां, इंदापूरच्या आसपास जर कोण असेल तर नक्की या. तुमचा ॲड्रेस सांगा बरं, ॲड्रेस सांगा बरं.
सुमन इलेक्ट्रिकल, नगरपालिका मेन रोड, इंदापूर, शॉप नंबर 8 आणि 9.
हां, इंदापूर 8 आणि 9 असं म्हणजे एकदम मस्त आहे. गलीतच दुकान आहे पण मोठं दुकान आहे, दोन गाळ आहेत मोठं दुकान. तिथं असं सगळं लाईटीचं आणि आपल्या फॅन लाईटी, त्याच्यानंतर PVPतल्या लाईटी सगळं इथनंच घेऊन जायचं आपल्याला. आता काय झालं, फक्त वायरी आणि बटणं नेण्यासाठी आलतो. जे जे कमी पडलंय, कसं आपलं ह्याचं काम चालू करायचं आहे ना, परवा दिवसापासून कलरचं काम चालू करायचं आहे. मग कलरचं काम करायचं म्हणलं ते सगळं फिटिंग झाली पाहिजे आहे ना. हां, त्याच्यामुळं हे म्हणलं ये आणि घेऊन जा. आणि ह्यांनी आपल्याला क्रेडिटवर दिले बरं का. <laughs> आपण काय ह्याला पैसे दिले नाहीत, 3-4 हजार रुपये दिले, जास्त नाही दिलं. तर हे म्हणलं असून द्या दादा, 10-15 दिवसांनी पैसे द्या, काय अडचण नाही, काय असेल ते खरं जसं आहे तसं होय. तर असू द्या, मस्त दुकान आहे. आणि नक्की इथं इंदापूरच्या आसपास टेंभुर्णी असू द्या, इंदापूर इकडं अकलूज किंवा आसपास जर कोणाच्या घराची फिटिंग करायची असेल आणि मटेरियल न्यायचं असेल तर नक्की इथं येऊन घेऊन जा. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9689725252.
52 52 ह्या number, Okay, ह्या नंबरला कॉल करा जर कुणाला घ्यायचं असेल.
WhatsApp number, mobile number.
आणि हो, जर कुरिअर जरी करायचं असेल, कुरिअर पण होईल, कुठं पण होईल. जर रेटची चौकशी करायची असेल तर हे काय करतील, रेट पण व्यवस्थित देतील आणि कुरिअरसुद्धा तुमचं करतील. जर कुणाचं कुरिअर करायचं असेल, इथून समजा 100-150 किलोमीटर लांब असेल तर हे कुरिअर पण करतात. असं नाही की ह्यांचं कुरिअर होत नाही, कुरिअरच्या पॅकिंग ह्यांच्याकडे खूप असतात, म्हणजे ऑनलाईन तुम्ही देऊन टाका. हां, तर कुरिअर पण होईल. जर कुणाच्या घराची छोटी फिटिंग असो, हजाराची असो, 2000ची असो, 3000ची असो, 10,000ची असो, नाही तर 20,000ची असो, सगळं मटेरियल हे कुरिअर करतील. आता आमचं जवळपास आता सध्या 12,000चं झालंय. आता लाईटी वगैरे आणखी 10-15 हजाराच्या होतील है ना. लाईटी वगैरे POPच्या लाईटी वगैरे राहिल्यात किंवा बाकीच्या टुपा राहिल्यात, बाहेरच्या शोच्या लाईटी राहिल्यात, भरपूर राहिले.
POPच्या लाईट.
आता हे पेमेंट दिलं की मोरचं मटेरियल उचलायचं असं ठरलंय आमचं. तोपर्यंत यायचं नाही यांची गाठ घ्यायला. <laughs> चला तर बाय, कसा व्हिडिओ वाटतोय नक्की सांगा. आणि फिरायला नव्हतो आलो आम्ही. कसं झालं, रवी चाललेला गाडी घेऊन, मग त्याचं रहीच झालं गोजूबाईला जायचं. त्याच्यामुळे म्हणलं मग होती गाडी निवांत घरी होती, तो म्हणला जा घेऊन, टू व्हीलरवर कुठं जातोय. म्हणून अश्विनी म्हणली तुम्ही एकटं जाऊ नका, मला पण यायचं तुमच्याबरोबर, खूप दिवस झालं फिरली नाही, म्हणून तिला आणली फिरायला. नाही गेलो कुठे गोव्याला, आलो शॉपिंग करायला आलो ह्यांच्या दुकानात.
शॉपिंग केली.
चला ह्या दादासाठी एक लाईक करा. बाय. कशी मजा केली मित्रांनो,
किती लांब फिरून आणलं ना.
तर काय नाही, अशीच मजा केली. म्हणलं तुमची मज्जा करावं कवा तरी.
कशाची मजा.
नाही कुठं फिरायला गेलो वगैरे. काय झालं इंदापूरला काय झालं, लाईटीची फिटिंग कवा तरी करणं गरजेचं होतं आणि काहीतरी करणं गरजेचं होतं.
हम्म, हम्म.
कवर लाईटीची फिटिंग ठेवायची म्हणून अश्विनी म्हणली चला घेऊनच येऊ, थांबतो दादा तोवर, थोडंफार पेमेंटला एक महिना दीड महिना. तर ठीक आहे, मग आम्ही आलो, लाईटीची फिटिंग घेतली, खूप भारी वाटलं.
हम्म.
10-12 हजार रुपये गेलं, थोडं दुःख पण आहे आणि आनंद पण आहे, पण असू द्या, कवर त्याला वायरी, कवर त्या वायरी लटकत ठेवायच्या, रोज त्याच्याकडे बघायचं.
हो हो हो. काम करायचंय म्हणल्यानंतर आता.
त्यापेक्षा अश्विनी म्हणली एकदाचं कलरचं काम चाललंय म्हणलं कलरमध्ये होऊन जातं, नाहीतर ते टचअप वगैरे सगळं म्हणजे घराचं वाटोळं होतं. नंतर एवढा भारी कलर दिलेला, पुन्हा वायरी समजा इकडली वायर इकडे घ्यायची वगैरे काय करायचं म्हणलं की सगळं वाटो वाटो होतं आहे ना. तर झालं की
घेतलंय मटेरियल बॉक्स इकडं.
बॉक्स घेतलाय आणि केली तुमची थोडीशी गंमत, करावं म्हणलं आज गंमत, असू दे.
असू द्या बाय सगळ्यांना.
आणि नक्की कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आता आम्ही काहीतरी थोडासा लाईटली नाश्ता करतो. कसं मी एकटाच येणार होतो, पण ही म्हणली चला हा मी पण येते, चाललाय मोठी गाडी. आधी टू व्हीलरवर येणार होतो, पण रेशमा वहिनीचं आणि दादाचं गुजूबाईला जायचं, आईन बापूंना आल्यामुळं कॅन्सल झालं. मग त्यांचं कॅन्सल झाल्यावर त्याला विचारलं नसला तू जायचा तर मी जातो, तर ते म्हटलं जा गाडी घेऊन. मग ठीक आहे, गाडी चालू केली आणि बुरकीरनं आलो दोघंजण. झालं शॉपिंग झाली आपली, खुश आहे, आनंद आहे मी.
Bye
तर बाईक कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा.
bye bye, गुड नाईट सगळ्यांना, बाय.